त्वचेवर गोल आणि लाल चट्टे आलेत का? एवढंच काय तर त्याला खाज सुटते, जळजळ होते, त्यात पू देखील जमा होतो, असं होतं का? म्हणजे नक्कीच नायटा आजार झालाय. नायटा सामान्यतः शरीराच्या मऊ भागांवर आणि डोक्याजवळ येतो, मात्र हे शरीराच्या इतर कोणत्याही भागावर होतं. तर आजच्या या व्हिडिओमधून नायट्यासाठी असे काही घरगुती उपाय जाणून घेऊयात ज्यामुळे जुना नायटा सुद्धा बरा होऊ शकतो. नायटा दूर करण्यासाठी घरगुती उपाय नंबर 1, त्रिफळा. त्रिफळा बारीक करून त्याची पावडर करा. या पावडरमध्ये मोहरीचं तेल, देशी तूप, थोडी फिटकरी आणि पाणी घालून मलम तयार करा. ही पेस्ट नायटा झालेल्या ठिकाणी लावा, कारण नायट्यासाठी हा रामबाण उपाय. नंबर 2, हळद. हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात जे आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. यासोबत हळद बुरशीजन्य संसर्ग रोखणारे अँटीफंगल आहे. यासाठी हळदीत पाणी घालून पेस्ट तयार करा आणि त्यानंतर नायटा असलेल्या जागी ते लावा आणि ते व्यवस्थित सुकू द्या. Number 3, apple vinegar. Apple व्हिनेगरमध्ये खूप मजबूत अँटीफंगल गुणधर्म आहेत. नायटा बरा करण्यासाठी ॲपल व्हिनेगरमध्ये कापूस भिजवून आपल्या त्वचेवर लावा, यामुळे नायट्यापासून आराम मिळेल. तर हे दिवसातून 3 वेळा तुम्हाला करायचंय. हा नायट्यावर अतिशय प्रभावी उपाय आहे. नंबर 4, कडुलिंबाची पानं. कडुलिंबाची पानं नायट्याच्या उपचारातही उपयुक्त ठरतात. त्याच्या वापरासाठी कडुलिंबाची पानं पाण्यात उकळवून आणि रोज अंघोळ केल्यामुळे नायट्यावर आराम मिळतो. नंबर 5, लिंबू. नायट्याला जास्त खाज येत असेल तर दिवसातून सुमारे 4 लिंबाचा रस लावा. या उपायामुळे थोडी जळजळ होईल, मात्र हा उपाय नायटा पूर्णपणे नष्ट करतो. नंबर 6, बथुआ. त्वचेच्या रोगासाठी बथुआ गुणकारी आहे. याचा वापर करण्यासाठी प्रथम तुम्हाला तो वेगळा करायचा आहे, त्यातला रस वेगळा करायचा आहे आणि नंतर त्याचा रस दररोज तुम्हाला प्यायचा आहे आणि बथुआची भाजी सुद्धा तुम्ही खाऊ शकता. नंबर 7, कच्चा बटाटा. कच्चा बटाटा नायट्याच्या उपचारात खूप उपयुक्त आहे. कच्च्या बटाट्याचा रस प्यायल्यामुळे नायट्यावर चांगला आराम मिळतो आणि त्वचा सुधारण्यासही मदत होते. नंबर 8, ओवा. नायट्याच्या उपचारात ओव्याचा वापर खूप उपयुक्त आहे. ओव्याला पाण्यात मिसळा आणि या पाण्याने नायटा तुम्ही धुवून घेऊ शकता. कोमट पाणी घ्या, त्यात ओवा बारीक करून पेस्ट तयार करा आणि नंतर सुमारे 1 आठवडा ती पेस्ट तुम्हाला नायट्यावर लावायची. यामुळे नक्कीच तुम्हाला आराम मिळेल. नंबर 9, कोरफड. कोरफडचा अर्क सर्व प्रकारचे बुरशीजन्य संसर्ग बरे करतो. तो तोडून थेट तुम्हाला नायट्यावर लावायचा आहे. शक्य जर असेल तर ते रात्रभर ठेवा. असं केल्यामुळे नायट्यापासून आपल्याला आराम मिळतो. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली माहिती तुम्हाला युजफुल वाटली का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.